तर हाय, कशा आहात? बरे आहात ना? मी तुमच्या सर्वांची लाडकी सानू. तर स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर तुम्ही म्हणत असाल की किती दिवस झाले काय ब्लॉग काढत नाहीत, तर खूप मी कामात होते आणि मी थोडंसं मी तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलंच होतं की मी लेझिमच्या क्लासला जाते आणि ते आज आज आमची पिकनिक आहे. तर संध्याकाळी पण ब्लॉग पडेल आणि आत्ता पण ब्लॉग पडेल. तर आत्ता वाजलेले आहेत साडेपाच. तर आता आम्ही मस्त असं तयार होऊन चाललेलो आहोत, मी आणि माझा भाऊ आहे. आणि परत बॅग वगैरे सगळं घेतलेलं आहे, खायचं प्यायचं आणि मस्त एन्जॉय करून जाणार आहे. इथून हडपसरला जाणार आहे, हडपसरवरनं रेल्वेने जाणार आहे आणि सोलापूरला जाणार आहे आम्ही, म्हणजे जेहूरला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आत्ता नाश्ता वगैरे करते, तर बघू निघताना मी तुम्हाला सांगेलच. तर आम्ही दरवाजात बसलेलो आहोत, बघू शकता किती मस्त वातावरण झालेलं आहे. आमच्या मैत्रिणी अशा चालल्या आहेत आणि बघू शकता की इथे असं मस्त असं वातावरण आहे.
रात्री तर पार वाट लागणार आहे, खाली झोपलोय.
अरे तू खुर्चीवर झोपली होती त्यामुळं.
खुर्ची खाली झोपू शकत नाही म्हणून मी खुर्ची झोपली होती. माझी कमर नाही झोपू.
आम्हाला खूप असं भूक लागलेली आहे, तर आम्ही असं मस्त असं चहा प्यायला चाललोय आम्ही तिघी जणी. आणि इथं असं गावाकडं जेहूरला एवढा अंधार आहे, एवढा अंधार आहे काय सांगू तुम्हाला.
आम्ही चालले
भीती तर खूप वाटते, पण चला देवाच्या कृपेने काही नाही.
आता हाईट वगैरे वजन वगैरे मोजलं सरांनी. मला पण घे, मला पण घे साने.
आणि आता थोडंसं जवळच हॉटेल आहे, तिथं थोडंसं म्हटलं चहा प्यावं.
हाईट, उंची, वजन मोजले.
चहाची खूप म्हणजे असं तलफ लागली होती, म्हणून आता आता आम्ही चाललेलो आहोत तिघी जणी, दामिनी आणि हिचं नाव माहित नाही कारण की ही नवीन ऍडमिशन आहे, ही धनश्री आहे. तर बघू आता काय आहे.
उंची आहे ना एकशे चौसष्ट.
अगं चहा आहे का? फर्निचरचं दुकान आहे हे.
वजन काहीतरी आहे चौसष्ट.
तर बघा ना, आणि थोडंसं आम्ही पुढे गेलो होतो तर फर्निचरचं दुकान दिसलं, आम्हाला वाटलं चहाचंच आहे. आणि थोडंसं पुढं गेलं तर इथं दिसलेलं आहे जगदंबा हॉटेल. आता तिथं चहा आहे का नाही आता विचारू. आणि खूप भूक लागली होती, दुपारी थोडंसंच खाल्लं होतं आणि आता चाललेलो आहोत, बघू आता भेटते का नाही. तर फायनली चहा भेटलेला आहे, आता थोडासा चहा पिते मी.
आणि छोटंसंच असं हॉटेल आहे, तुम्ही बघू शकता. आणि थोडंसं बिस्किट घेतलेलं आहे, म्हटलं की थोडंसं नाही का खावावं, कारण की दुपारी खाल्लं होतं आम्ही. मटकीची भाजी केली होती, मटकीची भाजी, चपाती आणि वरण भात, खूप छान होतं. आणि मग आता म्हटलं थोडंसं खूप वेळचं झालं, झोपीतनं उठलो आणि खूप दमलो होतो म्हणून झोपलो होतो आणि झोपीतनं उठलो, म्हटलं की आता काहीतरी खाऊया. मग सर म्हटले की जाऊन या, मग आलो लवकर तरी. आणि इथं आत्ताशी साडेसहा झालेत, बिस्किट पडलेलं आहे माझं बोलण्याच्या नादात,
ते कुठं बी सांगावं लागतंय.
बोलण्याच्या नादात माझं बिस्किट पडलं गाईज. तर जाऊ दे, आता चहा वगैरे पिते, मग जाताना तुम्हाला सांगते. आता चहा पिऊन झालेला आहे आमचा तिघांचा. आता आम्ही चाललेलो आहे, खूप असा अंधार आहे मागं बघू शकता, भूत आहे माझ्या पाठीमागं. चला तर आता आम्ही चाललेलो आहोत गाईज. आणि हे बघा खूप असा अंधार आहे, पुढचं काहीच दिसत नाही. आणि यांना सांगितलं की टॉर्च खाली लावा, तर ते वर लावतात माझ्या तोंडावर. आता काय माझं तोंड काय एवढं भारी नाहीये, तुम्हाला तर माहितीच असेल. आणि आम्ही थोडंसं फसलो होतो. इथं बघा फर्निचरचं दुकान आहे, तर ते आम्हाला वाटलं चहाचं ते, पण थोडंसं पुढे गेल्यावर तिथं जगदंबा हॉटेल होतं. असं मस्त असं चहा पिलो. आता चाललेलो आहोत आम्ही तिथं रूमवर चाललेलो आहोत
माझ्या मम्मीला ना
आणि व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. आता आम्ही आलेलो आहोत, मगाशी चाललो चहा पिऊन आणि आता इथंच व्हिडिओ स्टॉप करते. उद्याचा ब्लॉग तुम्हाला कळलंच की उद्या काय आणि काय नाही, तुम्हाला सांगतेच. आमच्या क्लासेसचा वर्धापन दिन आहे उद्या आणि उद्या लेझिम पण आहे, तर असं खूप म्हणजे एन्जॉय करणार आहे. आणि उद्या सरांचा पण बड्डे आहे, तर उद्याचा ब्लॉग तुम्हाला दिसेलच. तर चला शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे सगळे माझ्या मैत्रिणी आहेत.
हाय.
तर बाय.
आम्हाला तर तुम्ही.